नमस्कार, मी Dipti Khade. Dipti Khade चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. गणपतीचा पाचवा दिवस आहे, गौरी आगमनाचा दिवस आहे.
इकडे मम्मी बनवते मेथीची भाजी आणि इकडे कटिंग चालू आहे मेथीच्या भाजीचं. इकडे काय डाळ बनते ना. आणि दीदी आणि इकडे इशू काय करते? दीदी इकडे लसूण सोलते आहे आणि इशूचा इकडे तरी खाऊ खाते. इशू, मेहंदी दाखव. इशूची मेहंदी. नाही, मग अंदाज नाही येणार.
नाही, भाजी आल्यानंतर मीठ टाकायचं नाही तर ना ती अंदाज नाही येणार तुला.
हो, बरोबर. मी पण लास्टलाच मीठ टाकते मेथी. अभी यहाँ पे लंच बन रहा है, लग रहा.
एकदम नको जास्त रग.
मीठ स्वाद अनुसार. असं भुरभुरायचं, ठीक आहे, असं भुरभुरायचं.
भाजी झालेली आहे. इकडे मम्मी बसली आहे.
सुंदर यार.
माझी चटणी आहे.
हो, छान तर दिसते. आणि आता अजून एक डेकोरेशन लावायचं आहे तिकडे वरती.
काय बनवते तू?
मी बनवते पुदिन्याची चटणी.
काय बनवते तू?
पुदिन्याची चटणी. एवढ्या सगळ्या मिरच्या टाकायच्या ना मी?
बनवते आता.
बारीक एकदम फाईन पेस्ट कर. आणि कारण काय माहिती आहे,
त्याच्यासाठी
पुदिना ते बनवलं पॅटीस, त्याचं ब्रेड रोल.
आई, मी ईश्वरीला भरून घेऊ का? घे बरं.
मीठ टाकायचं आहे ना, मीठ टाकायचं आहे.
द्या मीठ द्या. बस ना एवढं? तू चल, वाईट वालीच करा.
मी बोलणार होती मध्ये सुकं करता करता, पण नाही चुकलं.
आधी हे घ्यायला या.
सिद्धी बस, स्टेप बाय स्टेप बोल. तू बोलते तर काय एकदम.
धडा धडा धडा
अरे पैसा.
घेतला.
अरे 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 अरे.
चॉकलेट प्रसाद यार, चॉकलेट
म्हणून मला माहिती वाटतं एवढं मी एवढं नका.
झाकमाक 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 फोडली हांडी.
हा.
नंतर तो येणार नाही हा.
सिद्धी रांगोळी काढते, रांगोळी. ते तर कुठे लावायला ठेवलंय?
अरे, असंच ठेवा आहे ते आता काय.
असाच शो आहे त्याचा
इथे खिळा टोका लागेल.
मध्ये खिळा टोकायला जाऊन दादाने. पण असं डायरेक्ट खिळा जात नाही ना, आहे तिथे खिळा.
मग ठीक आहे, असंच ठेव.
रोज लावावं लागते.
आणि हे असं दिसतं ना, हे असं एक राहू काढू की राहू दे. सो अभी मैं जा रही हूँ थोड़ा सा फार्म में फ़ोटोज़ निकालने के लिए. ये कुर्ता मैंने पहना है इसलिए, क्योंकि इसके बाद मैं चेंज करूँगी ना, इसलिए थोड़ा संभाल के चलना पड़ता है क्योंकि इधर पत्थर है. एंड मैं आपको फार्म दिखाती हूँ. Look at this farm. और अभी धूप भी आई है, अच्छी खासी धूप. क्लियर स्काई तो नहीं है वैसे, पर सन है. तो अभी चलो निकालते हैं.
तू आता इथे खात होता तुला हल्ली माणसं आणि याच्यातला बसायचं.
पनीर आलं आहे, श्रीखंड आलं आहे, चितळेचं श्रीखंड. आणि दीदी दूध ठेवते. एका साईडला ड्रायरला मशीन लावली, आता ती बंद झाली आहे. आता परत दुसरं थोडेसे कपडे आहेत ते लावणार आणि मग सुकत घालणार.
इथे 4 वाजता सर्व लेडीज आल्या होत्या, गौरी आणायला जायचं होतं.
तो अभी हम लोग जा रहे हैं. कितना लागला. तो हम लोग जा रहे हैं अभी गौरी लेने के लिए. एंड आप आजू बाजू में देखना कि कितना प्रिटी नेचर है, दिखाती हूँ आपको. तो मम्मी ने भी सफ़ेद ड्रेस डाला है, वाइट वाला. ऊन बघ कसं आलंय. कुछ नहीं, क्या आपको वाटरफॉल का आवाज़ आ रहा है? दिखाती हूँ मैं आपको. अभी हम लोग यहाँ पर ये बारिश में ये जो धूप आई है ना, बहुत ज़्यादा प्यारी लगी है.
अभी सब लोग ऊपर गए हैं, वहाँ पे हम लोग नहीं जा रहे क्योंकि ना फ्लोर बहुत ज़्यादा स्लिपरी है. अभी हम लोग यहाँ पे वेट कर रहे हैं, मंदिर है यहाँ पर, हम लोग मंदिर में वेट कर रहे हैं, फिर लोग जब आएंगे तो हम उनके साथ जाएंगे.
नुसत्या आकडाच्या मांग पाऊस पडला नद्या भरल्या, गौराई नदीवरी उभी ग, गौराई नदीवरी उभी ग. गौराई नदीवरी उभी ग. ए बोला तुम्ही करा. बापानी देखील लेक एकाची, एकटीच नदीवरी उभी ग, एकटीच नदीवरी उभी ग.
दे मी करते दे. मस्त वाटतं एकदम छान.
मी तर मोठी पण काढू शकते.
वाय.
स्टँड आहे स्टँड.
आणि ते पूर्ण बांधतात ना त्यांना. काय बांधलंयस तू?
तिरडे, सोनालू.
किती किती घ्यायचं ते?
पाच पाच, 15 15 तिरडे आणि एक शिडा तिरडा, असे 16 एकूण. आणि त्याच्याबरोबर एक शिडा सोनालू, असे 16 तिरडे आणि एक सोनालू.
तयारच आहे ना?
अशी आमची गौराई सजली.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
आधी मला thank you. मला हा आवडतो, मला अजून दे. अर्जुन, अर्जुन मला आवडतो.
गणपतीचा काढला आणि गौरीचा काढलाय.
इथे गौरी घेऊन येतात, त्यांना जेवण असतं. व्हेज कुरुमा आणि पुरणपोळ्या असा जेवणाचा बेत होता. आणि आता मी ते जेवण वाढत आहे.
मामी आधीच वाढू हे.
अरे दोन घेतले. इथे रात्री जेंट्सचा जाकडी नृत्य होतं. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.